श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मिळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. 100% लोन, 8,000 रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल 9423989781, 9423989782. कणकवलीत ठाकरे शिंदे शिवसेनेची युतीबाबत एकत्र बैठक झाली अशा चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याबाबत शिवसेनेचे नेते राजन तेलींना विचारलं असता अशी कुठलीच बैठक झाली नसल्याचं ते म्हणाले. नेमकं राजन तेली काय म्हणाले पाहूया.
मी पुन्हा पुन्हा सांगतो की ही बातमी कशी आपण बोलताय, कुठल्या आधारावर बोलताय मला माहिती नाहीये. शहरातल्या व्यक्तींनी, जी सगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींनी येऊन सांगितलं की आपण जर अशा प्रकारची आघाडी केली आणि जर निवडणुकीला सामोरं गेलं तर गावातलं वातावरण चांगलं राहील, अशा प्रकारचा निर्णय ह्या गावातल्या शहरातल्या प्रतिष्ठित लोकांचा आहे. त्या निर्णयावर विचार करायचा नाही करायचा वरिष्ठांनी ठरवायचा. तो निर्णय आम्ही वरती पाठवलेला आहे. तो जर निर्णय झाला तर त्या निर्णयाप्रमाणे राहू, नाही झाला तर आम्ही जी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण निशाण आम्ही निवडणूक लढवू. प्रतिष्ठा काही व्यापारी होते, काही पत्रकार मित्र होते, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थेवर काम करणारे काही प्रतिनिधी होते. अशा लोकांनी हा प्रस्ताव ठेवलेला आहे. एकच आता त्या व्यक्तींची नावं उघड करणं बरोबर नाही. त्यांनी सांगितलं की आम्हाला असं असं वाटतंय की गावाच्या विकासासाठी, गाव आमचा छोटा आहे, गावातला जर समजा उद्या निवडणुका जर अशा प्रकारच्या झाल्या तर वादविवाद होतात, ते टाळण्यासाठी जर आपण अशा प्रकारची जर आघाडी केली तर ती चांगली होईल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा आणि तो विचार आम्ही आमच्या वरच्या लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. तो निर्णय येईल त्याप्रमाणे आम्ही पुढे वागू. बघा, पुन्हा पुन्हा सांगतो की भाजपला रोखण्याचा विषय येत नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही दोन स्वतंत्र पार्टी आहेत. आपापली संघटना होण्यासाठी प्रत्येकाला अधिकार आहे. निवडणुका ज्या येतात ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांना न्याय मिळायला पाहिजे म्हणून दोन्ही पार्टी प्रयत्न करतायत. त्यामुळे कोणाला रोखण्याचा याच्यात ना भाजपला रोखण्याचा विषय ना शिंदे साहेबांना रोखण्याचा विषय. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतात आणि तसा प्रयत्न आता सुरू आहे. आता नावं अनेक पुढे येते, त्याच्यात ते पण एक नाव आहे, पण शेवटी ही प्रायमरी स्वरूपाचं त्यांनी दिलेला प्रस्ताव आहे, अजून त्याच्यावर बसायचं आहे. उद्या जर मान्यता वरच्या लोकांनी दिली तर त्याच्यावर पुढे बसून मग पुढचा निर्णय त्यांचा काय आहे, कोण बाबा नगराध्यक्ष उमेदवार असावा हे ते ठरवतील, गाव ठरवेल. त्या गावाप्रमाणे जर निर्णय वरती आमच्या मान्य असेल वरच्या आमच्या वरिष्ठांना तर त्याच्यावर विचार करता येईल.